मार्ग फाउंडेशनच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व्हाईट हाऊस कार्यालयात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या थाटामाटात व उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी मार्ग फाउंडेशनच्या टीमने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. त्यानंतर प्रत्येक शाखेने आपापल्या शाखेत प्रतिमा पूजन करून मिठाई वाटप केले. त्यानंतर व्हाईट हाऊस येथे मार्ग फाउंडेशनचे सर्व समन्वयक, शाखा प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते इत्यादींच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सुरेश लोंढे, O S D officer on special duty, उद्योग विभाग, मंत्रालय, महाराष्ट्र राज्य हे या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी लोंढे यांनी प्रशासनाच्या व मंत्रालयाच्या माध्यमातून आणि मार्ग फाउंडेशनच्या सहकार्यातून तरुण तरुणींना, सोलापूरकरांना औद्योगिक रोजगार, व्यवसाय इत्यादीबाबत योग्य ते मार्गदर्शन आणि दिशा देण्याचे आश्वासन दिले. मार्ग फाउंडेशनचा मार्गदूत पुरस्कार विविध क्षेत्रातील महिलांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यात उषा कसबे, व्यवसाय क्षेत्र, वैशाली देशपांडे, समाजसेवा क्षेत्र, अश्विनी सातपुते, समतादूत समाज कल्याण, कविता भालेराव, समाजसेवा, अमृता धायगुडे, आशा वर्कर सेवा, शेहनाज मुजावर, आशा वर्कर सेवा इत्यादी पुरस्कर्त्यांचा समावेश होता. यावेळी मार्ग फाउंडेशनचे समन्वयक संतोष राठोड, अमोल कांबळे, अविनाश इंगळे, आसिफ यत्नाळ, रोहित पवार, दिलीप पवार, महिला विंग प्रमुख श्रद्धा गायकवाड आणि मीडिया प्रमुख सुनील जाधव आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, सोलापूर.